काय त्यांना मागा बसन बघितलं दोघांची नाचकांनी बघितलं बर तुम्ही जरा उद्या सुद्धा आगाव नाचकाव हाऊ नाचकाव म्हणलं बर तुम्हाला नाचायचं बर का माझ्या सगळं येते की त्यांना कुणाला तुम्हाला काय गाडा उठलाय जाय आज मी नाचत नाही उद्या नाचते की काय करतो आज नाचत नाही इथं काय आज बाई मी नाचले नाचू द्या त्यांना भाय <laughs> <laughs> बाई बाई ती नवीन कुळ आहे सांग तिकडे बहीण चांगलं छान आहे बहीण पण झाले तिथे नाही तुमच्या तुमच्यासोबत आता करायचं त्याच्यामुळेच बनलं पण बाई माझं बी लय वै वरी झालं माझं बिलगीन नाही अजून कुणाच्या बिले करायला पद खायला मी बी असा मोकळा हिंडायला घेऊया घरच्या दोन तीन खरं खारा तुला नागी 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 नागी। नागी नागी। नागी। कर बाई जरा आबरून राहू जाई जरा आम्हाला कुठं तर का मारायला काय तुझ्या आईच्या घरचं खाल्लं पिल्लं काय तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी गाडीत आणली काय वाक्य नाकाची तुला बोलतो बाई बोट अडकल बोट अडकल निघायची पंचायत होईल पुन्हा ले असं असं वट करू नका बाई ले बोलतील हे तुरे बोल तुरे हा असं आता उगीर मी हे घेला असा आण आता न आता खाली लागली डबल आवाज लिहिलं बा खरी लागली तरी लागली अगं वा काय झालं

अंधारात काय काम आहे अंधारात काय काम आहे अंधारातच बाय बरं असतंय कोण बांधलं सोडी होत नाही भोजनात रावजा राऊ द्या माहितीये की अंधारात एखादा घोटा लागेल म्हणून कोण येत नाही ती घे अहो बघ बा अहो तुम्ही काय म्हणता हां काय म्हणते काम मारतच नाही पुढचे मला सोडावं जरा काय म्हणते हा जाती मारत बुडकी बाई ते जर गेलं भिल तरी ना बुलवस पण नाही गावाकडं एवढा माणसं घ्या मला शिवी दिली गावात शिवी दिली का एवढ्या माणसात शिवी म्हणलं वाघोवा हा शिवी दिली का हा हावर देव तुम्ही तर माझ्याकडे बघ दिली का ना शिवी त्यांच्याकडनं बोलला मी सगळं बारी भांडण नाही लावून गेलो तर नाव बोलून लागत बघो सकाळी कसं कसं काय लागत नाही ती या गातात झाडून या गातात गेल मी देतो जाताना बघू कशी भांड होत नाही काल वय मिळून तुम्हाला मारलो तसं काय गपागी बाई घर कशाला इकडे काढताव खरं सांगता सध्याच्या घरी असते बाई समजा नवर बाईकाचा मार खात्यात पण जरा गच्छी असते त्यात हा माझं जरा आहे बर बाई तुम्हाला पुडकी म्हणजे राग आला रागाला जाऊ नका बुडकी काय काही आहे काय हा आजी बुडकी मध्ये शिवाय गाय बुडकी आजी नाही बुडकी शिवाय का आजी बुडकीला का हो बर आजी जाऊ द्या सोडा तुमच्या मागच्या आजीवाईच्या आजी बुडकी मध्ये शिवाय काय का नाही हा मुडकी मध्ये सिरियस असते बाई काय ती नवर जर बिगर टुपी जर तेल घालाय बसला तर काय म्हणतेली हो काय म्हणते बोड का बसला मागा दोन दोन बाय आई तर मशी उदळले उदळाले त्या काठीच्या कडली हाय काही घेत डोक्यावर पदर मागोबा बाईला काय म्हणलं पाहिजे महाबाईचा मी नाव ना महाराज बाई बसाळ्या मोकाळ्या होल्या जर पदर घेऊन नाच बाई पदर घेऊन नाचलं हिथ तर काय मग बाई तुमचा तुझ्या आईनं सांगितल्यावर काय कार मला उठो साकाळ पाहिजे चौकी आहे लक्षात ठेव मी पण मोजायच लागलो या तुम्ही किती जाऊ अशा तिघीज वाघोबा शे भाई। हो हा शेरण लावायची शेर लावायचे बाई कितीच तुम्ही आशामधलं तिघीजणी उत्पन्नाला भरपूर दिसतोय तिघेच याव गाव तुमच्या आईला मग तुमच्या आईला वाघोबा हा एकच एकच आहे एवढं खांदा निघाई आमच्यावनी आमचं तसंच जाय बाई कसं आम्हाला पण एकच आई आमच्यातलं <laughs> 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 नव हे जाईन जत्रात लगीन केलं जत्रेत लगीन करून हे जाई तिकडे सोसायटी जाऊन राहिली होती काय कर झालं हे जाय बाई हे जाईन लगीन केलं होतं सतरा बाप म्हणजे काय हा काय आहो बाई त्याला इस्कटून सांगता आलं नाही आमचा बाप होता पोलिसात का आला त्याचा नंबर होता सतरा नंबर बिल्ला गावात कोण आलं आले सतरा नंबरचे साहेब म्हणायचे बरं असं बाई बर माझ्या नाचकामध्ये एक आटा आहे बर तुम्ही किती बहिणी आहोत तीन असणार तुमच्यासोबत तीन असणार तीन असणार मला मारणार हा मी मारणार हलोजी या महिला झोकत ठेवून कळकायला म्हणजे तुझ्या संघ बोलायचं तुझ्या संघ शरीर नावाचे तुझ्या संघ नाचायचं तिला बोला येत नाही वाघ बा हा मराठी बाग भरून गेला कन्नड बाग मान रा खिचडी मी खिचडी तीन लाख रुपये मग शरीर लावू का नाचल का नाचणार पण तिला इचारा अगोदर नवरा पसंत आहे का मला हो वाघ बा तिनं नाही केला ना करून घेते काय म्हणलं तिने घेते बाई मला वाटतंय मी जागरणाची पार्टी चालू करून दहा वर्ष झालं असं दहा <laughs> वर्ष झालं नुसतं एवढंच ऐकतोय मी होणार पण अजून काय नाही बाई आता होय म्हणता बाहेर गेली की कानाखायचं खोट बोलायचं नाही बाई ती बाईक का माझी मग माझ्या नाचकामा तिने हरली तिने माहितीला माझी बाईक लागलं होणार वाघवा तुम्ही जर तिच्या नाच कामात हरला होणार

पिल्या सोन्याला नवऱ्याचा हिसा उडवला बाई सोन्या झाला नवऱ्याचा इसा उडीवला पिल्या म्हणजे कोण हे पिल्या बाईच पोरग पिल्या आता मला बी पिल्या मी पण पिल्या ती पण पिल्या ती पिल्या तुझा कोण आहे पोरग आणि मी कोण Ayo maji mami. Ini tu dah? Bila? Atau maji? Mami. Bapa. Hei, tu dah belak terai kan? Bapa baru kan? Malu kan? Malu kan? Bapa. Sanglah asyik di kau bawa. Bapa, mama. Bapa, mama. Di mana dewi? Baik. Kau? Ini tu dah? पिले आणि तुम्ही माझी मम्मी आणि मी तुमचा पिले आणि तुम्ही माझी आ आम्ही काय झालं बघ ममे अंग काय झालं दूध आहे ना घरी हा का मशीला पिऊ जाऊन त्याच्या हजारच्या म्हशीने दहा पंधरा आहे त्या काय म्हशी नका अहो तुमची चेले माहिती नाही भय हाय घे दूध हाय म्हण तू कुठून तोंडून नाही भाई काय तुम्ही माझी मम्मी मानल्यावर माझी हारे की चप्पल अकराची पूर्ण केली पाहिजे का थांब मम्मी काय मला भुगा लागले द्या हां तूच खायचा ना

तुम्ही नाचकामात हरला आग मी हारतच नाही आमटीच पिलो नाही आल्यावर आलो होतो मला वाटला आमटी भाकर असेल कसून खावं तसकून झोपाव भात आमटी होती म्हणून मी काय जास्ती आमटी पिलोच नाही तुम्हाला बटन वाटलंच नव्हतं नसता भोपळ आशिर बाई त्यातच गोड मानून घ्यायचं हा तुमच्या बाईची काय आहे बघा तिच्या नाचकामात तुम्ही हरला बाई मी हागतच नाही म्हणतो तर हरलो तर बाई हा साधा पडून आला मानव कावा तर वाढवून सांगत आहे की जरा माझं जरा वजन वाढवून सांगा होती बाईला हा बस समजा बाई हारलो तर हरत तर आणि हारलो तर ची गोष्ट आहे सहा महिने तुम्ही हा मी स्वतः दीपक भाऊ

नाही मारायची पद्धत गाड्या बाई मग मी मला मी साडी धुऊन आणायची इथल्या नाव घरच्या घरच्या हा आईला घरची साडी धुणं वाटलो बाई तुम्हाला हो वाग बा हो नाचा नासा वाचवा बाई बाईला सांगायचं मी कसं नाचलं तसं बाई नाचलं पाहिजे वागं जसं तसं नाचल तसं नाचायचं फक्त लास्टचं करायचं नाही मी झाले

आले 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 नाही संकल्प पर तुला <laughs> <दादे देले। laughs> तो आता नाही यासनाचं तुम्हाला कळलं नाही नाही ह मग आपण वाटाने जाताना पेट्रोल पंपाच्या पुढेอัลताव का नाही ह दोन गती रोज नाही का ती हे बघ आहे बाई तुमर माझचं नाही देनात देते माझचं झाले दे नाही ले ले देनात देते बाई बोला बाई मग एक फिरायचं लांब ऍक्सिडेंट जाणं जागरण चला घरला जागरण घरला म्हणलं મેડે કસા પાસલા બસો પાસ ભાઈ તું મારી

बारिकं बारिकं ऊख्तवरी, उच्छे बारिकं हार? वारिकं मुलत्वयदन हएल, अगार। एजन बारिकं एक जन बारिकं? बारिकं खुजया है Frank, dignity, खुजया कर दिना श्राार? भारिकं और भारिकं? हुजत्वरी, आई राजा दो हो दो गाना ए, गाना आजी बाई हरली का नाही का आम्हाला मागास सांगायचं ना आम्ही प्राणी घस बाबा बोला कुठले बी माणसाला विचारा काय आजीबाज हळत नाही बघा तुझ्या एवढ्या माणसात हार लावला येते मी इकडे पुढच्या अंगाला याय नाही मागापासनं माझा गोगुल काढलेला तवा बाई तुम्ही किती जणी बहिणी आव म्हणलं तिघी जणी आव का माझा गुगल काढायचा आहे का पुन्हा अजून तू आण सुद्धा की बाई इथे तुम्ही किती जणी आव तिघी जणी आव बिगर लग्नाची किती येत्या बिगर लागणाच्या काय ती नाही तुमचं लगेच झालं हा लगेच झालंय बाई तुमचं कव्हा काय म्हणलं तुमचं लगेच नाही उगत रडा काय झाले बाई लगीन झाले का मल्ल्यावर विचारत नाही मला माझ्या नावरेची आठवण काढल्यावर तुला म्हणजे आवरत नाही रोज जागरण चालू आहे त्या दिवशी नवऱ्याची माझी गाठी भेट नाही तुम्ही मग धर्म काय म्हणता तुमचं लगेच आलंय का म्हणलं बाई तुम्हाला आता गा। मग विचार करून काय होत तुम्हाला माझी इष्ट सांगते बाई आपण तुमचा लागलाय का मुहूर्त लागलाय हा लग्नाचा मुहूर्त लागलाय का गा। वाघोबा म्हणून सांगा की एक केला मेला दुसरा केला ती पण मेला तिसरा केला ती पण मेला पाच कोन नवरी झाली नाही नाही माझ्या पैसे आहे आता नितीन वाघ्यावर नंबर आहे न बाई माझ्या आईने गेल्या वर्षी मला सांगितलं होतं आता पुरा जानेवारी महिन्यात अडीच मीटर कपडा घेऊन देते म्हणली भागवा कपडा कसा तेवढा भागवा कपडा घेऊन माथी जेव्हा बसवून सांगितलंय आता दिव्यानं मला माझी देवळात बसून ती लागलाय गाव बरी लेडीज झालं बाई कसं नाव सोडून दिलाय आता बर हा बाई तुमच्या आईचं लेगी झालंय का माझच नाही म्हणलं माझ्या आई कधी होणार आईला उतारा कोराय काय गेला का सांगतात हो हा मग आईनं काय वस्तू जी उच्च बिचर घेतली होती का निफ्टीच आहे का आणि तुझी आई आजीचा लगीन झालंय का नाही आजीला पण आई इकतीच आहे आजीला पण आई इकतीच आहे लगीन तर नाही नाही लगीन तर नाही आजीला तुझी आई इकती मग तुझ्या आईला तू इकती आणि कड बसला तुमचं नाही आईला वस्तू बाई असू द्या तुमचं लगीन नाही तुम्हाला एखरे बाळा किती बाई लगीन नाही लेखर लगीन काय माझ्या घरात राशन पाणी कमी पडायला लागले का माझ्या बरोबर नावानं राशन वाढायला माझ्या इकडं हा बाई आस जर करून घेतली तर मला काय म्हणते माहिती आहे का काय पण म्हणत नाही तर काहीच म्हणत नाही तुम्हाला रेबी तपाल त्याला काय माहिती ती माहिती का करूल कामती करून कामती बाई हात गेले की कामती हा गाणी म्हणून म्हणले हो तुम्हाला देवाली कसं गाणं येतं का बाई मी म्हणू देवाचं गाणं तुम्हाला ढोलकी आले